नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बरेच दिवस आपण शर्यतींना जात नाही, पाऊस पडतोय, शर्यती पण होत नाही. तर आज आपण चाललो आपल्या सोन्याला पुन्हा एकदा भेटायला. तर अचानक जाण्याचं कारण म्हणजे उद्या नाशिक निफाड येथे शर्यतींचं मैदान भरणार आहे, तर तिथे आपला सोन्या सेलिब्रिटी म्हणून जाणार आहे. तर तिथे सोन्या पळेल का नाही याचा अपडेट घेण्यासाठी आपण तिथे चाललो आहे. तर चला मित्रांनो, तिकडे जातो आणि भेटतो. आणि तुम्हाला सोन्याचा फेरा बघायला आवडेल का आणि कोणासोबत सोन्या पळताना तुम्हाला बघायचा आहे हे नक्की कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, सोनारपाडला जातो आणि भेटतो तुम्हाला. जळगाव भुसावळवरून आलेत मित्रांनो सोन्याचे फॅन. फॅन फॉलोईंग सोन्याची. भुसावळ, जळगाव, नाशिकवरून आलेत सोन्यासोबत फोटो काढण्यासाठी. हा आपला सेलिब्रिटी. थोडा भास कर ना, तो टोचल त्याच्या. थोडासा जरा उरो ना पाणी, प्रेशर नाहीये. चलो नाशिक नाशिक. कमेंट करून सांगा मित्रांनो, फेरा पडेल का नाही सोन्याचा. मला माहिती आहे पडणार आहे की नाही ते तुम्ही सांगा. आणि पडला फेरा तर कोणासोबत पैरा असेल ते पण सांगा. आणि तुमची काय इच्छा आहे कोणासोबत सोन्या उद्या पळायला पाहिजे नाशिकला निफाड. बाबा लातमर्द टोचते त्याला.
कमेंट करा मित्रांनो, उद्या सोन्या पळणार आहे की नाही कमेंट करा लवकर आणि सांगा कोण पायरा असेल. जर सोन्या पळाला उद्या नाशिकला तर कोण पायरा असेल आणि तुमची इच्छा काय की सोन्या कोणासोबत पळायला पाहिजे उद्या फेऱ्याला, नक्की कमेंट करून सांगा. काय डिमांड आहे पब्लिकची आम्हाला पण समजेल की सोन्या कोणासोबत पळायला पाहिजे. असं बैलाचं नाव सांगा की सोन्या त्याच्यासोबत कधी पळालाच नसेल. असं नाव सुचवा की बाबा सोन्या याच्यासोबत कधी पळाला नाही, याच्यासोबत सोन्याचा फेरा झाला बघायला मजा येईल पब्लिकला. लवकर लवकर कमेंट करा मित्रांनो, सांगा कोणासोबत पळताना बघायचं आहे तुम्हाला सोन्याला. उद्या निफाडला येतोय सोन्या नाशिक, त्याची पूर्वतयारी चालू आहे कारण लवकर निघायला लागेल. सोन्याचे आंघोळ झालेली आहे. आता पाखऱ्याला धुवायचं आहे. पाखऱ्याला वाटतं पलवाचा उद्या नाशिकला. याला पलवाचा का रे उद्या? यस, मारू नको म्हणजे झाला. पाखऱ्या पळणार आहे उद्या निफाड नाशिकला. कोण पायरा असेल आणि कोण पायरा व्हावा अशी तुमची इच्छा आहे नक्की कमेंट करून सांगा. कोणासोबत पळताना दिसेल पाखऱ्या, काय असेल तुमचा अंदाज कळवा नक्की. आता एकदम फिट झालेला आहे आजारपणातून. सोन्याला झाले धुवून, तर सोन्याला बाहेर बांधायचा. चकाचक झालेला आहे वाघ, चकाचक. त्याला नेले धुवाला, याला झाले धुवून. आपण काय तेवढा लांब उद्या शर्यतीनं जाणार नाही म्हणून बोललो जाऊन व्हिडिओ बनवूया की बाबा सोन्या जर पळाला उद्या फेरा तर कोणासोबत पळताना दिसेल आणि पब्लिकची काय इच्छा आहे, सोन्या कोणाबरोबर पळताना दिसावा. हे इकडून या.
टाप काढायचे. ओके मध्ये thank you. चले सोन्या. बघा मित्रांनो, त्याला ना जरा तो मालिशचा ऑइल लावलेला, त्याच्यामुळे त्याचा कलर असा माखल्यासारखा दिसतो. आता तुमच्यासमोर एवढा चकाचक धुतला त्याचा, शॅम्पू लावलेस आणि साबण वगैरे लावून धुतला, तर जो ऑइल लावलेला आहे ना मालिशचा, त्याच्यामुळे तो कलर तसा माखल्यासारखा दिसतो. नाही तर तुम्हाला वाटेल काय कसा धुतला आहे. त्या ऑइलमुळे अशी धारदार नजर आहे अजून पण. सोन्या मस्त चकाचक झालेला आहे. हे बघा, ते मानेवर जरा काळपट दिसतंय ना, आणि हे बघा हे जरा तेलकट तेलकट दिसतंय ना, ते ऑइल आहे. पूर्ण पूर्ण बॉडी मसाज केली आहे सोन्याची, त्या ऑइलमुळे तसं दिसतंय. बघू आता उद्याचं कसं काय नाशिकचं नियोजन. पब्लिकची तर खूप इच्छा आहे सोन्याला पळताना बघण्याची नाशिकच्या मैदानात. आता काय ते उद्याच समजेल, मी का व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत नाही उद्या सोन्या पळेल की नाही पळणार ते. तुम्ही कमेंट करा सोन्या पळायला पाहिजे की नाही, नक्की कमेंट करा मित्रांनो. अशी कमेंट करा ना. मी एक सांगतो, माझी तर इच्छा आहे ज्याच्यासोबत सोन्या कधी पळालाच नसेल, असा नवीन चेहरा असेल याच्यासोबत पळताना बघायला माझी तर खूप इच्छा आहे. तुमची काय इच्छा आहे नक्की सांगा. आणि कोण नवीन चेहरा असेल की त्याच्यासोबत सोन्या तुम्हाला पळताना बघायचं आहे, त्याच्यासोबत सोन्याचा फेरा तुम्हाला बघायला आवडेल, नक्की सांगा मित्रांनो. बघा आपला वाघ धुवून बिवून रेडी, म्हणजे कसं सकाळी लवकर निघायचं, मग धुवायला वेळ नसतो. आज धुवून बिवून झालं आहे, आता उद्या काय फक्त कलर पेंटिंग करायची किंवा रात्रीच येणार पेंटर. शिंग तर झालेले आहेत, ऑइलमुळे त्याला माखल्यासारखा दिसतोय. चला आता सोन्याला दाखवला, आता पाखऱ्याकडे जाऊ आणि उज्जैनकडे जाऊ. पाखऱ्याला धुवायला घेतले मस्त चकचकीत. पाखऱ्या बघा, पाखऱ्याला ऑइल नाही लावला, पाखऱ्या किती सफेद दिसतं. तर सोन्याला ऑइल लावले त्याच्यामुळे तो कालपट दिसतो जरा.
बैलासोबत काढला ना.
यो बघा याचा कसा विषय बघा आता तुम्ही. चला याच्याशी जराशी मस्ती करू. संकेत गायला बांध ना, गाय खुल्ली बघ.
करतो ना इथं बैल होतो.
याच्याशी मस्ती करू. ए बेटा
नंबर कोणला दिले?
40 गाववाला होता.
<laughs> ये इकडे ये.
फॅन होता.
पॅन आहे ना, पॅन फॉलोइंग मोठी आहे बाई तुझी. ये इकडे उज्जैन,
सांगतो नंबर असं कसं सेलिब्रिटी
इकडे ये, ये ना इकडे. ये उज्जैन ये.
कसं आहे रे?
का रे, राग आला का? ए, ए, मार, मुरला मुरला लगेच मुरला. सुमडीमध्ये अटॅक करतो, सुमडीमध्ये सुमडीनं अटॅक करतो सुमडीन. मला वाटलं मारणार नाही रा. ये ये ये, सुमडीमध्ये अटॅक करतो ह्यो.
बरोबर ये ना.
हा ये ये.
ही गाय लाल वाली खुली आहे का रे?
हो मग तुला काय बोल. जामदाना कमेंट करीत होती, लाल कसा लाल कसा. बघा आता 2.5 महिन्यान बघा कलर. मग आता सांगा, 2.5 2.75 महिने झाले आणि फक्त सगळे बोलत होते सोन्याचा नाही, सोन्याचा पोरगा नाही यो, कलर लाल कसा, सोन्या सफेद कसा, यो सोन्याचा पोरगाच नाही. सांगा आता मित्रांनो, घ्या आता बोला, बघा कमेंट करा आता. बघा कसा चकचकीत सगळ्या साईडून सफेद, अजून मोठा होईल तसा कलर बदलेल. काय रे उज्जैन ये,
आणि इडली भरता थोडा लागला.
लात मारतो लात मारतो तुला, मारल्याशिवाय जमत नाही का रे? गपचूप बस ना जरा, गपचूप बस जरा, गपचूप बस.
येतं का नाही येतं का? फॉर्म मध्ये उडवलं ना तू मध्ये टाकला.
चल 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 ये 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 ये.
खोलला होता
त्याला गाईजवळ जायचं वाटतं. ते बघ गौरी, गौरीजवळ जायचं हिला, गौरीजवळ.
हा मग
दोन होतं ना या, दोन बुके होतं ना ते कुठला बुक कुठे गेले तर तसाच आहे ना.
गब्बस रे जरा गब्बस. गौरी हे गौरी, गौरी तर नुसती मारायलाच येतं कधी पण.
ते बॉम्ब टाकलेला असतो ना काही.
काय रे गौरी,
हो पण दोन बुके असतात, एक बुके काय सांगते नाव
वा कसा चकचकीत. याची तर आंघोळ बी नाही गेली तरी चकचकीत दिसतं ना. लोक सांगतात लाल कसा ना ट्यूब लागाचा. बघा मित्रांनो आता आहे का नाही चकचकीत एकदम. तर पाखऱ्याला उद्या पलवाचा, पाखऱ्याची एकदम चकचकीत आंघोळ चालू आहे, चकचकीत. पाखऱ्या पाखऱ्या
त्याला फोन येईल त्याला कामावर.
पाखऱ्या बघा चकचकीत झालेला आहे पाखऱ्या. उद्याची तयारी पाखऱ्याची, शर्यतीला पळण्यासाठी. पाखऱ्याची पण आंघोळ झाली तर पाखऱ्याला पण दावणीला बांधून घेतील. संकेत भाई बांधतोय.
थोडासा डाईट. थांबा मित्रांनो, दाखवता बघा. आता सुकले सोन्या. त्या ऑइल लावताना मसाजचा, त्याच्यामुळं कसा काला काला पडले. इकडून नाही दिसत, इकडून दिसतं, तिकडून दाखवता. बघ असं ऑइलचं डाग आहेत. आता उज्जैनला सोडूया मित्रांनो आपण, बघू कशी मस्ती करता. हा उज्जैनला सोडतो आता. चल रे उज्जैन, चले चले उज्जैन. हे बघ याच्यात बघ, हे पाणी, हे बघ याच्यात बघ, ही भरले बघ, हे जा ना बघ, नाही प्यायचा. जला चालू याचा, चला चालू. चायला स्पीड बा. उज्जैन मित्रांनो गोट्याच्या मागे गेले त्या साईडला. गौरीची धावपळ बघा कशा त्याला बघते बघा, कशी बघते बघा त्याला, हे बघा त्याला बघते बघ कशी, तो त्या साईडला आहे तो बघ, त्याला बघते बघ कशी. हो इकडून उज्जैन चल चल, हय चल तिकडं उज्जैन. गौरी आवाज दे त्याला, चल रे, बोलो बोलो त्याला बोलो. गेला बघ तो, आवाज दे गौरी त्याला, कुठे गेला बघ, आवाज दे. कशी बघतो बघ त्याला. येवला इकडून वापस. चल चल बाहेर चल तिकडं. आहा काय उडी मारत, आहा कसला स्पीड आहे ना मित्रांनो.
काही नाही, खतरनाकच होईल ह्यो. पुढं जाऊन जबरदस्त होणार आहे. चला मित्रांनो, मी पण निघतो आता घरी. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि परत एकदा सांगतो, सोन्याला तुम्हाला कोणासोबत पळताना बघायचं आहे ते नक्की सांगा कमेंट करून. उद्या कोणासोबत पळायला पाहिजे सोन्याचा फेरा नक्की सांगा. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.